आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं.
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, पहिले मुख्यमंत्री, देशाचे माजी उपपंतप्रधान, ज्येष्ठ साहित्यिक यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सात रस्ता इथं त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. महाराष्ट्राला पुरोगामी विचाराशी जोडणारे, शेती आणि शैक्षणिक क्षेत्रात महाराष्ट्रात क्रांती घडवणारे यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, दिनेश शिंदे, माजी महापौर नलिनी चंदेले, महिला शहराध्यक्षा सुनीता रोटे, माजी नगरसेविका लता फुटाणे, युवती प्रमुख डॉक्टर प्रतीक्षा चव्हाण, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सुनील कुमार इंगळे, सुरेश कुंभार, सूर्यकांत शेरखाने, व्ही डी गायकवाड, सूर्यकांत शिवशरण, बळीराम एडके, डॉक्टर गोवर्धन सुंचू, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, इम्तियाज वळसंकर, रामप्रसाद शागालोलू, मोहसिन अत्तार, संजय जाबा, विजय भोईटे, बिरप्पा बंडगर, मोनिका सरकार, राजश्री कोडमूर, सुप्रिया लोमटे, शशिकला डंकापुरे, छाया वाघमारे, नसीमा शेतसंधी, सुनीता गायकवाड, कल्पवृक्षा गायकवाड आदींची उपस्थिती होती.